Shri Garud Puran अध्याय अठ्ठावीसावा, चंद्रशुद्धी वर्णन. श्रीहरीने चंद्राच्या एकूण बारा अवस्था सांगितल्या आहेत. या अवस्थेतून त्याचे फिरणे सतत सुरू असते. या अवस्था पुढीलप्रमाणे आहेत. प्रवासावस्था, पुनर्नष्टावस्था, मृतावस्था, जयावहावस्था, हास्यावस्था, विषादावस्था, भोगावस्था, ज्वरावस्था, कंपावस्था आणि स्वस्थावस्था. चंद्राची जी अवस्था असेल त्याप्रमाणे फळ मिळत असते. त्याची क्रमवार फळे सांगितली आहेत ती अशी: प्रवास करणे, हानी होणे, मृत्यू येणे, जय मिळणे, हसणे, रतिसुख मिळणे, शोक होणे, भोग भोगावा लागणे, ज्वर आणि स्वस्थ प्राप्तीही होते. चंद्र जर जन्मस्थानात असेल तर तो संतोषदायक असतो, पण चंद्र द्वितीय स्थानात असेल तर आनंददायक नसतो. तिसऱ्या चंद्रामुळे राज्य उपभोग व अनेक तऱ्हेचे सन्मान मिळतात. चौथ्या चंद्रामुळे विविध प्रकारचे संघर्ष निर्माण होतात. पाचव्या चंद्रामुळे सात्विक स्त्रीचा लाभ होतो. सहावा चंद्र धनधान्याची विपुलता निर्माण करतो. सातव्या स्थानातील चंद्र रती व पूजा देणारा असतो. आठवा चंद्र हा मारक असतो, त्यामुळे जीवाला धोका असतो. नववा चंद्र धनवर्धक असतो. दहाव्या चंद्रामुळे अनेक प्रकारची कार्ये सफल होत असतात. अकरावा चंद्र विजय प्राप्त करून देत असतो आणि बाराव्या स्थानातील चंद्र अशुभ असतो. प्रवास सुखरूप होण्यासाठी नक्षत्रांची वेगवेगळ्या संदर्भात माहिती वर्णन केली आहे. कृतिकादी सात नक्षत्रात पूर्वेकडील प्रवास शुभकारक असतो. मघादी सात नक्षत्रात दक्षिणेकडे यात्रा शुभकारक होत असते. अनुराधादी नक्षत्रास यात्रा केली तरी चालते. धनिष्ठादी सात नक्षत्रात उत्तरेकडील यात्रा करावी. अश्विनी, रेवती, चित्रा, धनिष्ठा या नक्षत्रातील क्रिया शुभकारक असतात. मृगशिरा, अश्विनी, चित्रा, मूल आणि हस्त ही नक्षत्रे कन्यादान, यात्रा प्रवास व प्रतिष्ठादिकर्मात सदैव सुखकारक असतात. जन्मगृहातील शुक्र व चंद्र दुसऱ्या घरात असणे हे शुभ मानले आहे. तिसऱ्या घरात चंद्र, बुध, गुरु आणि शुक्राचे असणे शुभ मानले आहे. चौथ्या घरात चंद्र, सूर्य, मंगळ, बुध आणि शनी असतील तर ते श्रेष्ठ समजले जातात. पाचव्या गृहात शुक्र आणि बृहस्पती यांच्याबरोबर चंद्र व केतूचे असणे अतिउत्तम मानण्यात आले आहे. सहाव्या गृहात शनी, सूर्य व मंगळ असणे, सातव्या गृहात गुरु चंद्राचे असणे, आठव्या गृहात बुध शुक्राचे असणे हे श्रेष्ठ मानण्यात आले आहे. नवव्या गृहातील बृहस्पती नित्य शुभकारक असतो. दहाव्या व अकराव्या गृहातील सूर्य, सूर्यपुत्र अर्की व चंद्राचे असणे हे शुभ मानले आहे. बाराव्या गृहातील बुध शुक्र हे सुखदायी असतात.
सिंहाने युक्त मकर श्रेष्ठ असून कन्येने युक्त मेषही उत्तम मानला जातो. तुळेशी युक्त मीन आणि कुंभेशी युक्त कर्क हे उत्तम आहेत. धनुषी युक्त वृषभ आणि मिथुनाशी युक्त वृश्चिक हे षडाष्टक प्राप्तीसाठी होते हे निश्चित जाणावे. अध्याय एकोणतीसावा द्वादश राशींचे वर्णन. सूर्योदयाच्या वेळी सूर्य ज्या राशीवर स्थित असतो तेथून दिवसा सहा राशीतून व रात्री सहा राशीतून त्याचे भ्रमण सुरू असते. ते भ्रमण किंवा गती ध्यानात घेऊनच विभिन्न राशीच्या लग्नघटिका सांगितल्या जातात. मीन आणि मेष या राशींच्या पाच घटिका असतात. वृषभ आणि कुंभ यांच्या चार घटिका असतात. मकर आणि मिथुन यांच्या तीन तीन घटिका असतात. धनु किंवा कर्केच्या पाच घटिका मानल्या गेल्या आहेत. सिंह आणि वृश्चिक या राशीच्या पाच आणि कन्या व तूळ या राशीच्या सात घटिका असतात. या प्रकारे दिवस आणि रात्र यांच्या संदर्भात आणि लग्नाच्या प्रमाणात संपूर्ण राशीच्या घटिका सांगितलेल्या आहेत. प्रारंभी व शेवटी सहा सहा घटिकांची किंवा पाच चार तीन घटिकांची अवस्था मेष इत्यादी राशींच्या बाबतीत लग्नकारक असते. मेष लग्नात जी कन्या होते ती पुत्रहीन असते. वृषभ लग्नात जी मुलगी असते ती कामिनी असते. मिथुन लग्नाची ती सौंदर्यवती असते. कर्क लग्नात असलेली मुलगी व्यवस्थित वागत नाही. कन्या लग्नाची जी मुलगी असते ती सौंदर्य सम्राज्ञी असते. तुला लग्नाची मुलगी रूपसुंदर व श्रीमंत असते. वृश्चिक लग्नात निर्माण झालेली कन्या ही भांडखोर असते. ती सदैव संघर्ष करीत असते. धनु लग्नाची मुलगी सौभाग्यवान असते. मकर लग्नात उत्पन्न झालेली मुलगी तामस आचारविचाराची असते. कुंभ लग्नात उत्पन्न झालेली मुलगी कमी मुलांना जन्म देते. मीन लग्न असलेली मुलगी ही वैराग्यवान असते. तूळ, कर्क, मेष आणि मकर या राशी चरकार्याच्या मानल्या गेल्या आहेत, कारण त्या चर स्वभावाच्या असतात. सिंह, वृषभ, कुंभ आणि वृश्चिक या स्थिर राशी मानतात. त्यांच्या हातून स्थिर कार्य झाले पाहिजे. कन्या, धनु, मीन आणि मिथुन या दोन स्वभावाच्या राशी आहेत. पुरुषांनी दोन भाव असणारी कार्य केली पाहिजेत. प्रवास, यात्रा नेहमी चर लग्नात करावी. गृहप्रवेश इत्यादी कार्ये स्थिर लग्नातच करावी. देवतांची प्राणप्रतिष्ठा आणि बाह्यकार्ये हे दोन स्वभावांच्या लग्नांनी केले पाहिजेत. प्रतिपदा, षष्ठी आणि एकादशी या तिथींना नंदा हे नाव आहे. द्वितीया, सप्तमी या तिथींना भद्रा हे नाव आहे. अष्टमा, तृतीया आणि त्रयोदशी या तिथींना जया हे नाव आहे. चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी या तिथींना रिक्ता असे म्हणतात. या तिथी अशुभकारक म्हटल्या जातात. पंचमी, दशमी व पौर्णिमा या तिथी अत्यंत शुभ समजल्या जातात. गुरुग्रह हा चर आणि सौम्य आहे. शुक्र क्षिप्र म्हणजे मृदू आहे. रवी हा प्रमुख मानला गेला आहे. शनी हा दुःखकारक मानला गेला आहे. मंगळ हा उग्र असतो तर चंद्र हा सम असतो.
चर आणि क्षिप्र ग्रहाच्या वेळी प्रयाण करावयास पाहिजे. मृदू आणि मुख्य यामध्ये प्रवेश केला पाहिजे. दारुण आणि उग्र काळात विजय प्राप्त करण्याची अपेक्षा असलेल्या क्षत्रियांनी युद्ध केले पाहिजे. राजाचा अभिषेक आणि अग्निकार्य सोमवारी करणे हे चांगले आहे. सोमतुलात गृहप्रवेश हे कार्य केले पाहिजे, ते उत्तम ठरते. लढाई आणि शस्त्र इत्यादींचा अभ्यास मंगळात केला पाहिजे. सिद्धी कार्य प्रवास हा बुधवारी करावा. अध्ययन, देवाची पूजा तसेच वस्त्रे, आभूषणे घालणे इत्यादी कामे गुरुवारी करावीत. कन्यादान, हत्ती इत्यादीवर बसणे ही कामे शुक्रवारी करावी. स्त्रीचा गृहप्रवेश, गजबंधादी कामे शनिवारी केल्यास ते शुभकारक ठरत असतात. अध्याय तिसावा, स्त्री व पुरुषांची विविध लक्षणे. राशीसंबंधी माहिती सांगितल्यावर श्रीहरी शंकरास म्हणाले, हे रुद्र, आता मी तुला स्त्री आणि पुरुष यांच्या लक्षणासंबंधी माहिती सांगणार आहे, तरी तू एकाग्रतेने श्रवण कर. जो श्रेष्ठ असा राजा असतो त्याचे पाय कमळाच्या फुलाच्या मधल्या भागाप्रमाणे अतिशय मृदू असतात. त्याच्या पायाच्या तळव्यांना कधीही घाम येत नाही. त्याच्या मृदू पायाची बोटे सरळ आणि जुळलेली असतात. त्याच्या मस्तकावर अतिशय सुंदर केश असतात. ज्याची नखे पांढरी शुभ्र असतात, नखाचा पुढचा भाग टोकदार असतो, ज्याचे पाय सुपासारखे मोठे असतात. ही लक्षणे दुःखदायक गरिबी प्रदान करणारी असतात. हत्तीच्या सोंडेसारखी चढउतार असलेली ज्याची जांघ असते आणि ज्यावर केस कमी असतात ती श्रेष्ठ असते. ज्याच्या जांघेवर कमी मांस असते ती व्यक्ती रोगट असते. राजा किंवा महात्मा यांच्या रोमछिद्रात एक एकच रोम असतो. सत्यासत्य बुद्धी असलेले पंडित आणि क्षत्रिय यांच्या रोमाच्या छिद्रातून दोन दोन रोम निघतात, तर दरिद्री व्यक्तीच्या तीन तीन रोम येतात. ज्यांचे लिंग लहान असते असा मनुष्य धनवान असतो, परंतु त्याला पुत्राची प्राप्ती होत नाही. ज्याचे लिंग स्थूल असते तो दरिद्री असतो. ज्याला एकच वृषण असते असा मनुष्य दुःखी असतो, तर विषम वृषणाचा मानव हा ललनेप्रमाणे चंचल स्वभावाचा असतो. त्याचे वृषण लांब आहे असा मनुष्य द्रव्यहीन व कमी आयुष्याचा असतो. ज्याचे वृषण सम असते असा मनुष्य भाग्यशाली असतो, त्याला राज्य प्राप्त होते. आता रेषांच्या आधारे मानवाचे आयुष्य कसे ओळखायचे ते सांगतो. ज्याच्या कपाळावर तीन सारख्या रेषा असतात तो मनुष्य सुखी व पुत्रवान असतो. त्याचे आयुष्य साठ वर्षापर्यंत असते. ज्याच्या कपाळावर दोनच रेषा असतात तो फक्त चाळीस वर्ष जगतो. ज्याच्या कपाळावरील रेषा कानापर्यंत असतात तो शंभर वर्षे जगतो. ज्याच्या कपाळावरील तीनही रेषा कानापर्यंत असतात तो शंभरी पूर्ण करतो. कानापर्यंत दोन रेषा असणारा मनुष्य सत्तर वर्षे जगतो. ज्याच्या कपाळावर विविध प्रकारच्या रेषा असतात त्या माणसाला अकाली मृत्यू प्राप्त होतो. ज्या कपाळावर त्रिशूळ, परशु अशी चिन्हे असतात तो मनुष्य धनवान, पुत्रवान व शतायुषी होतो.
ज्याच्या तळहातावरील आयुष्यरेषा तर्जनी आणि मधले बोट यांच्यामध्ये संपते त्याला खूप आयुष्य लाभते. तो शंभर वर्षे जगतो. बुद्धिरेषा म्हणजे ज्ञानरेषा तिथे असते, तिच्या पुढे आयुष्यरेषा असते. आयुष्यरेषा कनिष्ठ बोटाजवळ मिळाली असली अगर नसली तरी ती व्यक्ती शतवर्ष जगते. मनुष्याच्या तळहातावरून त्याचे आयुष्य समजते. कनिष्ठ बोटावरून जी रेषा मधल्या बोटापर्यंत येते ती व्यक्तीचे आयुष्य दाखवित असते. असा मनुष्य जादा आयुष्य जगतो. कनिष्ठिका बोटाच्या मुळापासून निघालेली रेषा तो मनुष्य शंभर वर्षे जगणार हे दाखविते. ज्याप्रमाणे रेषा जर मधल्या बोटाच्या बाजूला वळलेली असेल तर तीसुद्धा शतायुषी असलेली सांगते, पण जर कमी असेल तर मनुष्याचे आयुष्य देखील कमी प्रमाणात असते. अंगठ्याच्या मुळाशी जाणारी रेषा हातावर असेल तर त्याला अनेक पुत्र होतात. अनेक तुटलेल्या खंडित रेषा तो मनुष्य अल्पायुषी आहे असे दर्शवतात. या रेषा दीर्घ असतील तर त्याचे आयुष्य जास्त असते, यामध्ये काही शंका नाही. अध्याय एकतीसावा स्त्रियांची विविध लक्षणे. श्रीहरी विष्णू म्हणाले, ज्या मुलीचे केस कुरळे असतात तसेच गोल चेहऱ्याची तसेच जिची नाभी गोल आणि दक्षिणेला वळलेली आहे अशी कन्या कुळ वृद्धिंगत करीत असते. ज्या मुलीचे केस आखूड आणि अस्ताव्यस्त असतात व तिचे डोळे गोल असतात ती मुलगी दुःख भोगणारी असते. तिला अल्पकाळात वैधव्य प्राप्त होते. ज्या स्त्रीच्या हातावर वर्तुळाकार चिन्ह असते ती स्त्री पुरुषाला वश करून घेते. अशा प्रकारची स्त्री राजालाही आपला पती म्हणून प्राप्त करून घेते. ज्या स्त्रीचा पार्श्वभाग आणि वक्ष रोमाने युक्त असतात, ओठ उन्नत असतात अशी स्त्री लवकरच विधवा होते. तिची चिन्हे पतीला मारक ठरणारी असतात. ज्या स्त्रीच्या तळहातावर तोरणासारखी आकृती असते, जरी ती स्त्री दासकुळात जन्मली असली तरी ती राणी बनते आणि कपिल वर्णाची स्त्री राजकुळात जन्मली तरी ती शेवटी दासी बनते. डोळ्याने सौभाग्य, दाताने भोजन, त्वचेने शयनसुख व पायाने चालणे होते. जी स्त्री चालताना कंपायमान होत असते तिचे वागणे आसुरी स्वभावाचे असते. तिचे वागणे पतीला मारक ठरक असते. तांबूस नखे असलेली, मत्स्य, अंकुश, तट, लांगूळ, कमलादी चिन्हाने युक्त, रोमविरहित मांड्याची, पिंपळ पान समान विपुल उत्तम शरीर असलेली, नाभी खोल व दक्षिणेस असणारी स्त्री सात्विक असते. तिची पावले सन्मार्गाने पडत असतात. अध्याय बत्तीसावा स्त्रियांची आणखीन काही लक्षणे. स्त्रियांच्या पायांची नखे तांबूस असावेत. पायही तांबूस असावेत. पायांचे बोटे मिळालेले असावेत. पदतल स्वेदरहित असावेत. तसेच अत्यंत मृदू असावेत. ध्वजवज्रादी चिन्हाने युक्त असणे हे शुभकारक मानले आहे. स्त्रीचे मुख वर्तुळाकार व मांसल असावे. लालसर ओठ असणे हे श्रेष्ठ लक्षण मानले जाते. दात पांढरे शुभ्र आणि मोत्याप्रमाणे सुंदर असावेत. भाषा मधुर व ऐकावीशी वाटेल असे असावे. नम्रता शब्दाशब्दातून प्रकट व्हावी. नासिका सम असावी. नीलकमल नेत्र शुभ मानले जाते.
भुवया भालचंद्राप्रमाणे असाव्यात. कपाल अर्धचंद्राप्रमाणे व केशविरहित असावे. दोन्ही कान समान असावेत. अशा स्त्रिया आकाराने सुडौल, सुकोमल असतात. त्यांच्याकडे अनेक सात्विक गुण असतात. ज्या स्त्रीची मान आखूड असते ती स्त्री दुःखी आणि निर्धन असते. वाजवीपेक्षा उंच मान असणाऱ्या स्त्रीच्या कुलाचा क्षय होत असतो. ज्या स्त्रीच्या गालावर खळी पडत असते व डोळे पिंगट रंगाचे असतात ती चंचल प्रवृत्तीची असते व तिची वर्तणूक चांगली नसते. पोटावर रोम असणारी स्त्री पतीला अशुभ ठरत असते. ज्या स्त्रीचा खालचा ओठ वर चढलेला असतो ती स्त्री सदैव संघर्ष करीत असते. लहान मोठे कान असलेली स्त्री अशुभ मानले जाते. मोठे आणि विषम दात असणाऱ्या स्त्रीला दुःख भोगावे लागते. स्त्रीची तर्जनी जमिनीला स्पर्श करीत असल्यास ती तामस स्वभावाची असते. याप्रमाणे ज्या स्त्रिया आकाराने, रूपाने सुंदर, सुकोमल असतात तेथे सात्विक गुण असतात आणि त्या सात्विक गुणाने पती पत्नी दोघांचे कल्याण होते. अध्याय तेहतीसावा. पुरुषांची विविध लक्षणे. श्रीहरी विष्णू म्हणाले, हे रुद्र, आता पुरुषांची लक्षणे सांगतो. ज्ञानाने आपणास भूत आणि भविष्य काळातील आश्रमाची माहिती कळू शकते. ज्या मनुष्याचे शरीर स्थूल असते तो धर्मरहित असतो. त्याची त्वचा जर स्निग्ध असेल तर तो भोगी असतो. रोमकूपात दोन दोन रोम असणे हे शुभ मानले जाते. तो माणूस श्रीमंत, पंडित आणि क्षत्रिय असतो. रोमकूपातून तीन अथवा त्यापेक्षा जादा असतील तर तो माणूस गरीब असतो. समाज अशा माणसाची निंदा करीत असतो. माणूस जर कुरळ्या केसाचा असेल तर त्याच्या प्रवासामध्ये त्याला धोका संभवतो. ज्याचे कपाळ मोठे असते त्याची वृत्ती तामसाकडे वळणारी असते. शंखासारख्या कपाळाचा माणूस धनहीन असतो. स्वस्तिकासारखे कपाळ असणारी माणसे श्रीमंत असतात. उन्नत कपाळाच्या माणसास राज्य प्राप्त होते. विशाल उन्नत कपाळाची माणसे सुखी समाधानी असतात. विषम भुवयाची माणसे गरीब असतात. ज्यांची भुवई मध्यभागी विणत असते ती व्यभिचारी माणूस असतो. मांजरासारखे आणि मधाच्या वर्णासारखे डोळे असणारा माणूस दुष्ट असतो. त्याच्या हातून पाप घडत असते. हिरवट छटा असेल तर तो माणूस दोषी असतो. गंभीर डोळ्याचा माणूस स्वामी बनतो. निळ्या कमळासारख्या डोळ्याचा माणूस विद्वान असतो. डोळे गरगरा फिरवणारी व्यक्ती दुष्ट असते. डोळे वटारून काम करणारा माणूस हा पापी असतो. ज्याच्या कानाच्या पाळ्या पातळ असतात तो मनुष्य भोगी असतो. ज्याचे कान लहान असतात तो मनुष्य कृपण असतो. मोठ्या कानाची व्यक्ती धनसंपन्न असते. तो राजाही होतो. कानावर केस असणारा माणूस शतायुषी होतो. पोपटासारख्या नाकाचा माणूस सुखी समाधानी असतो. दीर्घ नाकाचा मनुष्य भाग्यशाली असतो. लहान नाकाचा मनुष्य चोर स्वभावाचा असतो. नाकाचे टोक दबलेला मनुष्य दुर्वर्तनी असतो. चपट्या नाकाची व्यक्ती भाग्यहीन व अल्प आयुषी असते. नाकाचा शेंडा दक्षिणेकडे वळलेला असेल तर ती व्यक्ती क्रूर स्वभावाची असते.
ज्याचे ओठ किंचित लालसर असतात तो राजा बनू शकतो. तुटलेल्या ओठाचा मनुष्य हा निर्धन असतो. ओठाचा संबंध हसण्याशी असतो. सौम्य हसणे हे केव्हाही श्रेष्ठ असते. मोठमोठ्याने हसत राहणे हे योग्य नाही. दुसऱ्यास हिणविण्यासाठी हसणे हे योग्य नाही. पांढरे शुभ्र दात असणे हे शुभलक्षण असते. तोंडही सौम्य असावे. ज्याचा गळा स्थूल असतो त्या माणसाकडे संपत्ती नसते. ज्याच्या पोटावर एकच वळी असते तो मनुष्य दीर्घकाळ जगतो. दोन वळ्या असणारा मनुष्य मानसन्मान भोगतो. जर त्याच्या पोटावर तीन वळ्या असतात तो संन्यासी असतो. माशासारखी नाभी असणारा मनुष्य हा सुखी असतो. कमळाच्या देठासारखी नाभी असणारा मनुष्य राजयोगी असतो. हाताचे तळवे लहान असणारा मनुष्य वडिलांच्या संपत्तीचा नाश करतो. ज्याचे हात विषम असतात तो विषम स्वभावाचा असतो. बोटांच्या तळव्यापासून मणिबंधाची रेषा निघत असेल तर ती व्यक्ती राजा बनू शकते. ज्याच्या टाचा सुंदर असतात तो अनेक प्रकारचे ऐश्वर भोगू शकतो. पाय जर ओबडधोबड असतील तर अनेक प्रकारचे दुःख भोगावे लागते. हातावर वज्रासारखी रेषा असणारा मनुष्य धनधान्य संपत्तीने समाधानी असतो. शंख, चक्र, पालखी, गज, पद्म यांच्यासारख्या रेषा असल्यास अशी व्यक्ती स्वामी होते. हातावर चक्र, तलवार, धनुष्यासारख्या रेषा असल्यास तो राजा होतो. वेदीसारख्या रेषा असल्यास तो वेदसंपन्न होत असतो. हातावर विविध रेषा असणारी व्यक्ती गरीब असते. कनिष्ठापासून निघत असलेली रेषा असेल तर मनुष्य शतायुषी होत असतो. येथेच आपला तेहतीसावा अध्याय संपला. हे garud puran ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांची आध्यात्मिक व सर्वांगीण प्रगती व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Please like, share, comment and subscribe. Thank you.